श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत.
आज आपण बघणार आहोत भरलं कारलं आणि ते पण कडू न लागणारं. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. तर इथे मी
कारली अशी मध्यभागी कट करून बिया काढून उकडायला ठेवलेली आहेत. आपल्याला पहिली ही उकडून घ्यायची आहेत. पाण्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि अशी कारली उकडून घेतलेली आहेत. आता मी हे थंड करण्यासाठी गार पाणी टाकलेलं आहे कारल्यावरती. आता मी कारली ही थंड करून घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता इतपत अशी शिजवून घेतलेली आहेत मी कारली. असं बोटाने प्रेस केलं तर ते एकदम असे मऊ झालेले आहेत. तर आता आपण ही कारली बाजूला ठेवूयात आणि भरल्या कारल्यासाठी जो मसाला लागतो तो तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथं शेंगदाणे, धने, जिरे, पांढरे तीळ, लसूण, खोबरं आणि थोडासा गूळ घेतलेला आहे. आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊयात. त्याचबरोबर आपण यामध्ये आता हळद, मीठ, गरम मसाला, लाल तिखट आणि मी जो साठवणीतला आपला काळा मसाला आहे तो घेतलेला आहे. आता आपण हे सगळं जाडसर वाटून घेऊयात. आणि आता आपण हे असं जाडसर वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तरी आपलं सुकं वाटण चांगलं तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. आणि आता आपण जी कारली शिजवून घेतलेली आहे मीठ आणि हळदीच्या पाण्यामध्ये, ती थंड झालेली आहे, त्यामध्ये आपण आता हे भरून घेऊयात. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे मी भरून घेतलेलं आहे आणि असं थोडंसं प्रेस केलेलं आहे. बाकीच्या कारल्यामध्ये पण मी हे वाटण भरून घेते. तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही कारली केली तर अजिबात कडू लागत नाही. सो अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आणि मुलं कधीच कारल्याची भाजी खात नाहीत, पण मी अशा प्रकारे भाजी केली तर मुलांनी खूप आवडीने खाल्ली. तर आपली ही अशी कारली भरून झालेली आहे. बाकीचा मसाला मी असंच ठेवते, नंतर आपण टाकणार आहोत.
मी सुरुवातीला कारल्याच्या वरचा थोडासा भाग असा काढलेला होता आणि बिया पण काढून घेतल्या होत्या, ते मी तुम्हाला दाखवायला विसरली. तर आता आपण एका पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये ही कारली आपण एक एक अशी सोडून घेऊया. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. आणि आता आपल्याला हे असं स्लो आचेवरती
झाकण ठेवून
शिजवून घ्यायचं आहे. आणि हे असं आपल्याला पलटून घ्यायचं आहे. परत आपल्याला या साईडने पण असं हे चांगल्या प्रकारे
शिजवून घ्यायचं आहे.
परत झाकण ठेवूया.
एका साईडने चांगलं शिजलेलं आहे कारलं. आता आपण दुसऱ्या साईडने पण झाकून ठेवून शिजवून घेऊयात.
आणि बाकीचा मसाला पण मी यामध्ये टाकलेला आहे. अशा प्रकारे आपलं हे भरलं कारलं तयार झालेलं आहे. तुम्ही हे भाकरी चपातीसोबत कशासोबत पण खाऊ शकता आणि टिफिनसाठी पण खूप बेस्ट ऑप्शन आहे. आणि मुलं हे कारलं कडू असतं म्हणून न खाणारी ते खूप आवडीनं खातील. अशा प्रकारे केलं तर ते अजिबात कडवट झालेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी कसं तोडून दाखवते किती छान आपलं असं कारलं हे मसाला आतपर्यंत मुरला गेलेला आहे आणि छान शिजलं पण गेलेलं आहे. अशा प्रकारे नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि कसे झाले ते मला नक्की सांगा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.